काय म्हणली? डबल बोल, आता बोल, आता बोल. काय म्हणली?
काय बोलू डबल?
आ
काय बोलू डबल?
काय म्हणायली की मला मी काय घेतलंय तुझं?
पैसे.
येडी आहे का खुळी तू?
हम्म, मला येड लागलंय, सारखंच मला येड लागतंय.
अशी अगं पण तुझं पैसे मी कशाला घेऊ ते? आणि एक सांगू का, ते पैसे तुझ्याकडं मीच दिलेलं, मग ते तुझंच पैसे मी का बरं घेऊ?
तुम्ही दिलता म्हणून तर घेतला हो की.
काय बोलती तू?
हम्म,
किती होते?
किती होते माहीत नाही.
किती का ना ते ते नको सांगू.
हम्म,
तूच काहीतरी वस्तू वगैरे घेतली असशील आणि विसरले असशील.
हम्म. मला येड लागलंय त्यामुळं मी घेतले.
असं काही मी दारू वगैरे पण नाही पियत की तुझं पैसे काढलं आणि मी खर्च केला म्हणून. हा
तुम्हीच दिल्या होतं त्यामुळं घेतला हो की, राहू द्या.
ये पागल आहे का तू?
हम्म. मलाच येड लागलं.
पिसाळले सारखं का करायली? आणि मी एवढा वेळ झोपलोय, साधं जेवायला उठा म्हणून उठवत नाही तू. अगं माणूस जिवंत आहे का मेलाय?
हम्म.
ए जड आल्या मैत्रिणी, लाजून पळाल्या मैत्रिणी. हं? तुला कळलं पाहिजे बाबा, माणूस कधीचा झोपलाय, उपाशी तापाशी हाय, त्याला उठवावं, त्याला जेव म्हणावं, असं काहीतरी तुला. आज गॅसवर कसं काय करायली आणि एवढ्या लवकर कसं काय करायली? आणि आज चपात्या काही स्पेशल? बटाट्याची भाजी कर मस्त घट्ट घट्ट कांदा फिंदा टाकून.
हा, मासे आणलेले काय ते काय कुत्र्याला टाकू का?
अगं मला मासं खाऊन कंटाळा आलाय, खरंच खरंच कंटाळा आलाय.
अयो.
माझ्यामुळेच पोळला असेल का नाही? आता सांगतील सगळे कमेंटमध्ये पण, तुझ्या बहिणी सगळे तुझ्याच बाजूनं बोलत्यात, तुझ्या किटकिटीमुळं पोळलं म्हणून.
येऊ ते बरफ आहे व फ्रीज मधला दिया.
का जास्तच नाटक करायली काय माहित
धासणे
कुणामुळं पोळलं.
येऊन बसलाव की चोरी करून.
अशी सर दाखव चपात्या कशी बाई. हे कोणतं गहूचे आहेत हे? त्या आता आणलेल्या?
नाही.
हां, मग कसल्या चांगल्या व्हायल्यात रेशनच्या गव्हापासून एवढ्या चांगल्या होत्यात चपाती, आणि उगाच पैसे घालायला लावले का नाही?
अरे. I I पाणी होतच का नाही.
दिव्या मला एक हे तेवढा एक ग्लास पाणी भरून दे त्यातलं.
टमाटा दिला
थंड पाणी आहे मध्ये ठेवलेलं फ्रीजमध्ये.
काढ मग तया आपण पड जाय काटांची ती.
अगं एवढं पण नाही पोळायला, काय असे करते? कालवा करू नको.
चांगल्या होत्यात की या चपात्या, उगाच ते गहू घ्या घ्यायला लावलं.
लागत नाही का घरात?
अगं लागतंय, पण याची किंमत जास्त लावली ना त्यांनी.
हम्म.
चपाती खाती?
आपल्याला
चपाती खाणार आहे तू? थांब देतो पोळल.
कुठं बघून आली की चपात्या करून दे.
तू दे ग. कुठलं बघून आली लोकांचं?
हम्म.
कशाला जाते लोकांच्या दारात बघायला?
हे
माझ्यावर जर नाव घेती तू पैसे काढले म्हणून.
राहू द्या, तुम्ही दिल्यावर मला माहित आहे, तुम्ही दिल्यावर पैसे माझ्यापाशी पडते ठेवता.
दारू पितोय का मी?
हम्म.
म्हणजे तुझं नेऊन पेला असेल म्हणायला. येड्यासारखं बोलती.
शबास.
ही कशी करती त्रिशा, तिचं आपण काय काम ऐकलं शब्बास म्हणती. ए ग बस नाही मी, तू ग बस बस की दिव्या. सिंगल बनवायली काय ह्या का पडद्याच्या आहे त्या? किती पडदी म्हणतात याला? किती पडदीपर्यंत जमते तुला? त्या चपातीत दाखव आता किती पडदीपर्यंत येतात तेवढं करून दाखव बरं. मग कधी झोपलोय मी? साधा उठा जेवण करा असं तरी म्हणायचं. मी गप पडलोय आणि डायरेक्ट उठल्या उठल्या म्हणती होय तू की पैसे घेतला माझे काय द्या म्हणून. रडल्यासारखं काय करती?
माहित आहे मला कोण घेतलं ते, राहू दे.
कोण घेणार आहे?
तुम्हीच घेतला आणि कोण?
येड्यासारखं काय पण बोलती.
मला कुठे येड लागलं
असं कधी केलंय का पहिलं कधी मी की तू पैसे ठेवले आणि तिथून पैसे मी घेतलंय म्हणून?
नाही, पण आजच केला की तसं.
काय बोलती? पटल तसं तरी बोल. तुझ्या जीवाला पटतंय की मी घेईल असं?
सकाळी बघितला की माझ्यापाशी होती ते.
आणि ते सामान कुणी घेतलंय आला का लक्षात?
काय
सुपले ते काय सूप सूप आणि ती पाण्याची चरवी ते तिथंच पडली ती चरवी.
फुटक्या मोबाईलवर घेतली ती.
पैसे तिथंच बघ कुठं तर असतील, नाहीतर पोरांनी घेतलं असेल. मग गॅरगॅरवाला आला असेल, तू झोपली असेल, त्यांनी घेतलं असेल. त्यांना विचारलं काय?
नाही.
मग डायरेक्ट मलाच म्हणायली येडी झाली ही बाई. आणि ते अजून म्हणते पोळल्यावरती तुम्ही येऊन बसलाव किटकिट करत म्हणून पोळले म्हणून.
काय तरीच. खरं चपात्याबरोबर ती घट्ट बटाट्याची भाजी बनवून खायची हौस आली आहे. आणि एवढ्या का बनवायली? अगं बस कर, कोण खातंय चपाती जास्त? ज्वारीची भाकर असली की खात्यात तरी. मी तर काही ज्वारीची शिळी भाकर असेल तेच खाणार आहे. फक्त मला त्याला का नाही अशी कडक ब बनवून देते भाकर, अशी तव्यावरती भाजून, नाहीतर तो तवा बाजूला काढून गॅसवर.
मरणाची आग उठायली पोळी.
दवाखान्यात जायचं काय मग?
चपाती.
दवाखान्यात जायचं काय मग? दे ना कुसं खरा.
टाटा करे श्रावणी ना टाटा करे.
टाटा.
अरे
जा तू पण जा तुझ्या मैत्रिणीसोबत.
अरे कोणला टाकीच्या जमत.
श्रावणी काय करती, त्रिशाची केसच लय पकडून ओढती. हा जा, टाटा टाटा. गेली आता. दोघी खेळत्यात खेळत्यात आणि मग अचानकच श्रावणी केस पकडती, सोडतच नाही मग. पोरं कुठं आहेत?
येते का तुम्हाला चपाती करा?
हम्म.
करा मग.
नाही जाऊ द्या आता, काय थोड्यासाठी कुठं उगाच हे करत बस.
हम्म.
तुला काय वाटतं येत नाही? मला चपाती येते, भाजी येते, भात येते, पुऱ्या येतात, भजे बनवाय येतात. पुन्हा आणखीन म्हटलं तर भाजी तर काही सगळ्याच येतात, ते काही विचारच नाही. भात येतो. अजून म्हटलं तर फक्त ज्वारीची भाकर खाली टाकता येते गोल, तव्यावर नाही टाकता येत.
मी तर कधीच खाल्लं नाही तुमच्या हाताचं.
माझ्या हाताचं एवढं मटणाची भाजी, माशाची भाजी खात नाही का?
भाजी खाल्ली की, पण भा चपाती पुऱ्या
मग तुला करून खाऊ घालायला काय? आता जाऊ दे, बोलला असतो पण
काय बोलला असता?
जाऊ दे बाई, मला उगाच खवळू नको.
हम्म, हो.
कसा गोल आकार येतोय का कुणीकडे बी ओढते की तू तर, मग गोल कशी होते?
मला माहिती.
आपल्या खेड्यागावातच एवढी मोठी चपाती असते, बाहेर नसते एवढी मोठी, छोट्या बनवतात बाहेर. आम्ही तिकडं याला कामाला गेलतो बघ रेल्वेच्या तिकडं, तिथं त्या माणसांच्या डब्यामध्ये चपात्या एवढ्या एवढ्या छोट्याशा, ती प्लेट दिसते काय आपली, तेल टाकलंय बघ तू त्यात, तेवढ्याच आकाराची छोट्या छोट्या. हे आपल्यासारख्या मोठ्या नसतात बाहेर असं. आणि त्यांच्या कंटिन्यू असतात पण चपातीच. आपल्या महिन्यात कधीतरी, सहा महिन्यात कधीतरी.
माझं तर चपातीनं पोट बिघडतंय. मला आपली शिळी भाकर मस्तपैकी भाजून दे, खाईल मी.
हम्म.
चल जातो मी आता इथून. आणि तुझं पैसे असतील तिथंच असतील, इकडं तिकडं ठेवलेली जागा विसरले असशील, नाहीतर मग पोरांनी गॅर गॅर वगैरे घेऊन खाल्ला असेल, बाकीचे त्यांच्या जवळ असतील दप्तरमध्ये ठेवलेले.
नाही.
एवढं प्रूफ देऊन सांगून जातोय. पेत नाही करत नाही मी, म्हणजे मी घेणार कशाला?
मी कुठं म्हणायले?
माझं नाव घेते ना अजून कुठं म्हणायले?
पिता म्हणून कुठं म्हणायले?
हां कर बाई, जाऊ दे मला इथून उठून.
हम्म. दिलता तुम्हीच.
उगं काय पण बोलू नको.
काय पण बोलू नको म्हणजे मला माहिती आहे.
मोबाईल कुठं ठेवू? हे बघ इथं. कर मग. अगं बोलव तरी चपाती खायला तुझ्या हातची ताईंना. या म्हणावं ताईंना चपाती खायला.
मला लाज वाट.
या म्हणलं माय चपाती खायला असं म्हणायचं. ती मोगरा कशी म्हणते, या म्हणलं माय रस प्यायला, या म्हणलं माय, तसं या म्हणलं माय चपाती खायला असं. अजून पण माझ्यामुळंच पोळला.